मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आपण काही बदल केलेले आहेत, जसं की थंबनेल बदललेलं आहे, बाकी इतरही गोष्टी आपण बदललेल्या आहेत. तर त्या तुम्हाला कशा वाटतात तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगू शकता. अजून तुम्हाला काही बदल हवे असतील तर तेही तुम्ही कळवू शकता. चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट हे प्लसमध्ये बंद झालेलं आहे. हळूहळू मार्केट वर जात आहे. तर आपण गुंतवणूक अजून जर केली नसेल तर ही संधी आहे, कारण एक बेअर मार्केट आपल्याला करोडपती बनवू शकतंय. त्यामुळं अजून संधी गेलेली नाही. कंपन्या बऱ्याच खाली आहेत. अशा कंपन्यात केलेली गुंतवणूक आपल्याला येणाऱ्या काही वर्षामध्ये पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते. तरीही जर अजून तुम्ही केली नसेल गुंतवणूक तर करू शकता, कारण अमेरिका व्याजदर पुढच्या महिन्यात कमी करणारच आहे, करावेच लागतील आणि आपलं मार्केट त्यामुळं पुढं पळणार आहे. तर ही संधी आहे, ही संधी जाऊ देऊ नका. 611 अंकाची वाढ आहे BSE सेन्सेक्समध्ये, 187 अंकाची वाढ आहे Nifty 50मध्ये. निफ्टी बँक 214 अंकाची वाढ आहे, तर निफ्टी मिड कॅप 100 375 अंकानं वाढलेला आहे. सेन्सेक्स 612 अंकांनी वाढला. निफ्टी 25,000च्या पातळीवर बंद झाला. सर्व क्षेत्र हिरव्या रंगात आज राहिलेले आहेत. शेअर बाजारात जबरदस्त वाढ. सेन्सेक्स 600 अंकाची उसळी घेतली. गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात 2.5 लाख कोटी रुपयांची वाढ झालेली आहे. अमेरिकेत लवकरच व्याजदर कमी होण्याच्या अपेक्षेने आज भारतीय शेअर बाजारात 26% जोरदार वाढ झालेली आहे. अमेरिका व्याजदर कमीच करावे लागतील आणि ही संधी आहे की आपल्याला काही शेअर अजूनही खाली मिळत आहेत, तर ह्या शेअरमध्ये गुंतवणूक केली तर आपला पैसा निश्चित बनणार आहे. त्यामुळे वाट बघू नका किंवा भीती बाळगू नका की इथून मार्केट पडेल आणि माझे पैसे जातील. आपला एक रुपयाही जाणार नाही, कारण आपण पैसे फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्याच कंपनीत लावत आहोत. त्यामुळे घाबरू नका. तर पैसा असेल तर निश्चित अशा कंपनीमध्ये लावा ज्याचे की फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत. आपण व्हिडिओमध्ये वारंवार त्याची चर्चा करत असतो. सेन्सेक्स 611 अंकाच्या उसळीसह बंद झाला. त्याचवेळी निफ्टीने पुन्हा एकदा 25,000च्या पुढे विक्रमी उच्चांक गाठला. या वाढीमुळे शेअर बाजारातील गुंतवणुकीच्या संपत्तीत एका दिवसात 2.5 लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आता एक बातमी आहे. टाटा समूहाची रिटेल कंपनी ट्रेंट आणि नवरत्न PSU Bharat electronics, ज्याला की आपण बेल म्हणतो, यांचा Nifty 50 निर्देशांकात समावेश करण्यात आला आहे. हे बदल 30 सप्टेंबरपासून लागू होतील. म्हणजे Nifty 50मध्ये ट्रेंट आणि बेल ह्या दोन कंपन्या सामील होणार आहेत. 26 ऑगस्ट रोजी भारत इलेक्ट्रॉनिक्स आणि ट्रेंटचे समभाग उधारले, म्हणजे आज हे दोन्ही शेअर्स वाढले. बेल ही एरोस्पेस आणि संरक्षण क्षेत्रातील सरकारी कंपनी आहे. NSE निर्देशांकाच्या निर्देशांक देखभाल उपसमितीने व्यापक बाजार निर्देशांकाच्या अर्धवार्षिक पुनरावलोकनाचा भाग म्हणून विविध निफ्टी इक्विटी निर्देशांकामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
NSEने एका परिपत्रकात म्हटले आहे की या कंपन्याचे 6 महिन्याचे सरासरी free float market cap Divi's lab आणि LTI Mindtree, म्हणजे डिव्हिस लॅब आणि LTI Mindtree ह्या दोन बाहेर जाणार आहेत, तर त्याच्या जागी ट्रेंट आणि बेल ह्या दोन कंपन्या एंट्री होणार आहे ह्या दोघांची Nifty 50मध्ये. ब्रोकरेज फर्म नुवामा इन्स्टिट्यूशनल इक्विटीजने म्हटले होते की जर ट्रेंट आणि BELचा Nifty 50 निर्देशांकात समावेश केला गेला तर या दोन कंपन्याच्या शेअरमध्ये अनुक्रमे 647 दशलक्ष डॉलर आणि 463 दशलक्ष डॉलर गुंतवणूक होईल ह्या दोन कंपन्यांमध्ये, जर ह्या Nifty 50मध्ये एंट्री झाल्या तर. कारण Nifty 50च्या कंपन्या घेणं हे म्युच्युअल फंडवाल्यांना बंधनकारक असते आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात. ह्या दोघांची जर एंट्री झाली तर यांच्यामध्ये त्यांना गुंतवणूक करावं लागेल. गेल्या एका वर्षात BELचे शेअर 126% वाढलेले आहेत. म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्सचे शेअर 126% वाढलेले आहे. 2024मध्ये आतापर्यंत 65%ची वाढ झाली, म्हणजे ह्या वर्षी 26 ऑगस्ट रोजी त्यात 1 टक्क्यापर्यंत वाढ दिसून आली. व्यवहाराच्या शेवटी स्टॉक जवळजवळ सपाट राहिला आणि 306 रुपयाच्या हिरव्या रंगात स्थिरावला. तर त्याचवेळी ट्रेंट शेअर्समध्ये गेल्या एका वर्षात 246%हून अधिक वाढ झालेली आहे. 2024मध्ये जानेवारीपासून आतापर्यंत 131%ची वाढ झालेली आहे. आणि 26 ऑगस्ट रोजी म्हणजे आज ट्रेंटचे शेअर सकाळी हिरव्या चिन्हात होते, परंतु व्यवहाराच्या शेवटी ते जवळजवळ सपाट राहिलेले आहेत. तर हे दोन शेअर Nifty 50मध्ये एंट्री होणार आहेत. आता दुसरी एक बातमी, सोलर पॅनल बनवणारी एक कंपनी, तिचा IPO उद्या ओपन होणार आहे. 27 ऑगस्टला तो IPO open होणार आहे. इथं तुम्ही तारीख बघू शकता. सोलर पॅनल बनवणारी ही कंपनी आहे. इंटिग्रेटेड सोलर सेल्स आणि सोलर पॅनल बनवणाऱ्या प्रीमियर एनर्जीचा IPO 27 August रोजी उघडणार आहे. अँकर गुंतवणूकदार 26 ऑगस्टला बोली लावू शकतील, म्हणजे आजपासून. IPO 29 August रोजी बंद होईल व कंपनीला IPOमधून 2830 कोटी रुपये उभे करायचे आहेत. प्रीमियम एनर्जीच्या IPOसाठी किंमत बँड 427 ते 450 रुपये आहे. प्रति शेअर निश्चित करण्यात आला आहे. तर लॉट आकार 33चा आहे. 33 शेअर आपल्याला भेटतील. 450 रुपयाचा IPO आपल्याला भरावा लागेल एक शेअरची किंमत. BSE आणि NSE वर 3 सप्टेंबर रोजी शेअरचे लिस्टिंग होणार आहे. प्रीमियम एनर्जी IPOमध्ये 1291 कोटी रुपये किमतीचे 2.87 कोटी नवीन शेअर जारी केले जातील. तसेच 1539 कोटी रुपयाच्या 3.42 कोटी शेअरची विक्री ऑफर फॉर सेलमध्ये होईल. IPOसाठी book running lead manager Kotak Mahindra capital company, JP Morgan India private limited आणि ICICI securities हे आहेत. तर रजिस्ट्रार केफिन टेक्नॉलॉजी लिमिटेड आहेत.
IPOमधील 50% शेअर्स पात्र संस्थात्मक खरेदीदारासाठी, 35% किरकोळ गुंतवणूकदारासाठी, म्हणजे आपल्यासाठी राहतील 35% शेअर्स, 15% बिगर संस्थागत गुंतवणूकदारासाठी राखीव आहेत. कंपनीमध्ये IPOमधील नवीन शेअर जारी करण्यापासून मिळालेली रक्कम तिच्या उपकंपनी Premier Energy Global Environment Private लिमिटेडमध्ये गुंतवणुकीसाठी वापरणार आहे आणि सामान्य कॉर्पोरेट हेतूसाठी ही कंपनी हे पैसे वापरणार आहे. प्रीमियम एनर्जीच्या उत्पादन पोर्टफोलिओमध्ये cell, sol modules, monofacial modules, bifacial modules, EPC solutions आणि O&M solutions समाविष्ट आहे. म्हणजे हे तिचे प्रोडक्ट आहेत आणि हैदराबाद, तेलंगणा येथे त्यांचे 5 उत्पादन कारखाने आहेत. प्रीमियम एनर्जीचे ग्राहक कोण कोण आहेत? NTPC, Tata Power, Solar System, Panasonic Life Solutions, Shakti Pumps, First Energy, Blue Pipe Energy, Luminous Hartech Solar आहेत आणि सुरेंद्र पाल सिंग सलुजा आणि चिरंजीव सिंग सलुजा हे कंपनीचे प्रवर्तक आहेत. तर कंपनीचे ग्राहक हे चांगले आहेत आणि कंपनीचा जर IPO जर आपल्याला लागला तर आपला पैसा बनू शकतो. आणि कंपनीचा IPO आहे फक्त 14,850 रुपयाचा, म्हणजे आपण सर्वसामान्य लोक हा IPO भरायला हरकत नाही, कारण पैसे हे जास्त नाहीत, लाखाच्या वर नाहीत. 14,850चा हा एक लॉट आपण भरू शकतो. आणि सध्याची जर हे पाहिलं तर GMP जर पाहिला तर तो 330 रुपयावर आहे. इथं बघू शकता GMP 450 price आहे. तर आपल्याला 73% प्रॉफिट हे होऊ शकतंय जर ह्याच किमतीला तो लिस्ट झाला तर. तर अजून 2-4 दिवस आहे, GMP कमी जास्त होऊ शकतो, तर ते बघून आपल्याला हा IPO भरायचा आहे. एवढे पैसे जर असतील 15-1 हजार रुपये तुमच्या खात्यात तर हा IPO निश्चित भरा. जर लागला तर त्याचा फायदा होऊ शकतो, कारण GMP हा 100च्या पुढं जाण्याची शक्यता आहे, 100%च्या पुढं जाण्याची शक्यता आहे. तर आज एक प्रश्न आहे दत्तू सरांचा, इथं बघू शकता नाव. त्यांचं म्हणणं आहे विप्रो आणि is my ट्रिपवर व्हिडिओ बनवा. आपण is my ट्रिपवर वारंवार व्हिडिओ बनवतच असतो, पण विप्रोवर व्हिडिओ खूप दिवसापूर्वी एकदा बनवला होता, पुन्हा एकदा सांगू, कारण कोणत्या कंपन्या घ्यायच्या हे सांगण्यापेक्षा कोणत्या नाही घ्यायच्या हे पण सांगावं लागेल, म्हणजे आपण त्या कंपन्या घेणार नाहीत. तर विप्रो जर बघायचं झालं तर इथं विप्रो बघू शकता, 520वर ही कंपनी ट्रेड करत आहे. जास्त डिटेलमध्ये जाणार नाही. आज 1.46% ही वाढलेली बघू शकता. आणि मार्केट कॅप जर पाहिलं तर 2,71,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 24.3, ROC 16.9, ROE 14.3, face value 2ची, profit growth -4ची आणि प्रमोटर होल्डिंग 72.8ची पाहायला मिळते. विप्रोनं बरेच पैसे लोकांना बनवून दिलेले आहेत, पण सध्या काय कंपनीची अवस्था आहे, सध्या काय आहे ते आपण बघूया. EPS जर इथपर्यंत वाढलेले पाहायला मिळतात, पण इथून EPS हे कमी कमी झालेले आहेत. मीडियम पी जो आहे तो 20.1चा आहे, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो.
हिचे सेल्स आणि प्रॉफिट तर आपण बघूच, पण त्याच्या आधी डायरेक्ट इथं जर आपण पाहिलं तर आपल्याला इथंच कळून येईल की सेल्स आणि प्रॉफिट कसे वाढायले. तर इथं सेल्स आहेत, हे प्रॉफिट आहेत. आपण डबल डिजिट असतील तरच खरेदी करत असतो, पण हिचे प्रॉफिट आणि सेल्स जर पाहिले तर 10 वर्षाचे सेल्स फक्त 8%, 5 वर्षाचे 9, 3 वर्षाचे 13 आणि चालू वर्षामध्ये -3 आहेत. आणि प्रॉफिटही 10 वर्षाचं 3%, 5 वर्षाचं 4%, 3 वर्षात 0 आणि चालू वर्षामध्ये -4 आहे. तर ही कंपनी आपल्याला पैसे बनवून देणार नाही, ते इथंही आपल्याला दिसतंय. 10 वर्षामध्ये 9% CAGR आहे. म्हणजे बँक जर आपल्याला बँकेत जरी पैसे ठेवले तर 5-7% तर बँकही देते. तर तसेच ह्या कंपनीनं CAGR बनवून दिलेत. तेच पैसे जर आपण पोस्टामध्ये टाकले तर 9% पोस्टही देते. त्याच्यापेक्षा आपण पतपेढीमध्ये गेलो तर तो पतपेढीवाला 10 ते 12% देतो. त्याच्यापेक्षा पुढं जर आपल्याला पैसे पाहिजे असतील तर म्युच्युअल फंडाकडे गेले तर म्युच्युअल फंड जवळपास 15% CAGR आपल्याला म्हणून देतो. आणि त्याच्यापेक्षा हुशार गुंतवणूकदार असेल तर सरळ मार्केटमध्ये गुंतवणूक करतो न घाबरता. लोक पैसे बनवायला लागलेत, आपल्याला घाबरायची गरज नाही. मार्केटमध्ये पैसे जात नाहीत ही भीती काढून टाका. मार्केटमध्ये कोणत्याही कंपनीत पैसे लावले तर जाणार आहेत, परंतु अशा कंपन्या शोधल्या आणि त्याच्यामध्ये कंपनी पैसे लावले तर आपले पैसे हे जाणार नाहीत, ज्या की कंपन्या फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत. तर ही कंपनी बघा, 9% CAGR 10 वर्षामध्ये आहे, 5% 16% आहे, 5 वर्षाचा 16%, 3 वर्षाचा -6 आणि एका वर्षात 27% CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. आणि एका वर्षाचं इथं जर पाहिलं तर -4% आहे, म्हणजे ह्या वर्षी कंपनी ही जास्त चाललेली आहे. रिझर्वती जाऊ द्या, चार्ट तुम्हाला दाखवतो. इथं बघितलं तर आपल्या लक्षात येईल की कंपनी ही 2000 साली, इथं बघू शकता तारीख, 2000 साली ही कंपनी इथपर्यंत वर गेलेली आहे. आणि ती जर इथं आपण किंमत पाहिली तर जवळपास 360-70च्या आसपास आहे. 2000 साली 360-70च्या आसपास असलेली कंपनी आज 520ला आहे. कशी स्पीडनं चालते त्याप्रमाणे पैसे बनायलेत, म्हणजे अजूनही कंपनीनं पैसे डबल केले नाही 2000 सालपासून. मग ही कंपनी तशीच चालणार आहे जशी इथं तुम्हाला दिसत आहे. कंपनी खाली येते, वर जाते, पुन्हा खाली, अशी रेंजमध्ये ही चालत आहे हळूहळू हळूहळू हळू, त्याचप्रमाणे पैसे बनत आहेत. तर अशी कंपनी आपण जर ठेवली तर आपलेही पैसे तसेच बनतील. तुम्हाला 9%, 10%, 5% जर CAGR पाहिजे असेल तर ही कंपनी त्याच्यासाठी चांगली आहे. पण आपल्याकडे ह्याच्यापेक्षा भरपूर जास्त CAGR बनवून देणाऱ्या कंपन्या आहेत, तर त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो. शेवटी निर्णय हा तुमचा असावा. मी असतो तर ह्या कंपनीत गुंतवणूक केली नसती, कारण ही कंपनी पैसे बनवत नाही. पुढचा आहे is my trip. हां, ही कंपनी चांगली आहे. तुम्ही इथं बघू शकता 40 रुपये 50 पैशावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आज 1% ही मायनस झालेली आहे. ट्रॅव्हल क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त 7,173 करोड आहे. मागची विप्रो जी कंपनी आहे तिचं 2 लाखाच्या पुढं मार्केट कॅप आहे, हिचं 7,000 करोड आहे. ही जेव्हा 2 लाख करोड मार्केट कॅपपर्यंत जाईल तर आपला पैसा कितीतरी पटीत बनलेला असेल.
पी बघू शकता, जवळपास 36चा आहे. ROC 43.4 आणि ROE 33.5. Face value 1ची आहे. 43.3ची प्रॉफिट ग्रोथ आणि 64.3ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. EPS हिचे वाढलेत, बघू शकता. EPS median जो पी आहे 61.6चा, इथं 61.6चा मिडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. आणि जवळपास कंपनी इथं तुम्ही बघितलं तर 21-22च्या सुरुवातीपासूनच कंपनी खाली मिडियन पीच्या खाली आलेली आहे आणि तिथून कंपनी थोडीशी वर जाऊन पुन्हा खाली आलेली तुम्ही बघू शकता. इथं वर वर गेली होती, पुन्हा मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. तर ही संधी आहे. मागच्या 2 वर्षापासून कंपनी, 2-3 वर्षापासून कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे आणि EPS वाढलेले तुम्ही बघू शकता, म्हणजे कंपनीचे प्रॉफिट हे वाढत आहेत. आणि ह्या क्वार्टरला तर जरा जास्तच प्रॉफिट वाढले. कंपनी वर जावंच लागेल कंपनीला. जर पैसा असेल तर अशा कंपनीत पैसा लावला पाहिजे. पैसा फटीमध्ये बनवण्याची क्षमता ह्या कंपनीमध्ये आहे. ROC, ROE चांगले आहेत, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, सेल्स चांगले आहेत, त्यामुळे ही कंपनी पैसा बनवू शकते. आणि त्याबरोबर अजून एक म्हणलं तर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. छोटी कंपनी असून कर्जमुक्त भेटत आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, तर अजून काय पाहिजे? सेल्स बघा, 598 करोडचे सेल्स 2013ला 485 करोडपर्यंत आलेले आहेत, म्हणजे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु कोविडपर्यंत सेल्स हे माग कमी कमी झालेले होते. बघा 141 आणि मार्च 21ला 138, पण तिथून आता सेल्स हे चांगले वाढलेले आहेत. प्रॉफिट जर बघितलं तर इथं प्रॉफिट बघू शकता, 2 करोडचं प्रॉफिट हे आता 127 करोडपर्यंत आलेलं आहे. पुढं जर बघितलं तर आपल्याला इथं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ आपल्याला इथं बघू शकता तुम्ही. सेल्स हे आपण बघितलं की 10 वर्षामध्ये सेल्स हे मायनस आपल्याला पाहायला मिळतात, वरही आपण ते पाहिले, पण 5 वर्षापासून बघा 37% आणि 52%. इथंही प्रॉफिट जर पाहिलं तर प्रॉफिट तर एकदम चांगला आहे. सेल्स जरी कमी होते तर प्रॉफिट चांगलं होतं. 10 वर्षाचा 52% प्रॉफिट आहे आणि 5 वर्षाची 50, 3 वर्षे 40% आहे. प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे आणि ह्याच्यापेक्षा आपल्याला इथं CAGR company निश्चितच चांगले बनवून देणार आहे. 52%, 50%, 40% जर प्रॉफिट ग्रोथ असेल तर आपल्याला 50च्या पुढंच इथं गुंतवणूकदाराला पैसा ही कंपनी बनवून देईल. जो की 58 असेल तर 1 लाखाचे 10 वर्षात 1 कोटी रुपये होतात. तर तशी ही कंपनी इथं आकड्यावरून दिसत आहे. शेवटी ह्या कंपनीवर तुम्हीही अभ्यास करावा, कशी वाटते, सध्या स्वस्त आहे की महाग आहे, हे सगळं तुम्ही अभ्यास करून ह्या कंपनीमध्ये पैसे लावू शकता. रिझर्व्ह जर बघितलं तर 461 करोड आणि कर्ज कंपनीनं बऱ्याच वेळेस इथं जर पाहिलं तर 0-0 असलेलं पाहायला मिळतं. जेव्हा काम पडेल त्यावेळेस कंपनीनं कर्ज घेतलेलं आहे 40 करोड, 65 करोड, पण पुन्हा झिरो केलेलं आहे. ही चांगली गोष्ट आहे. कंपनीला पुढे नेण्याची जे प्रवर्तक आहेत त्यांची इच्छा आहे की कंपनी मोठी झाली पाहिजे, म्हणून कर्जही घेतात, कामही करून घेतात आणि पुन्हा कर्ज नीलही करत आहेत. इथं चार्टमध्ये बघू शकता. चार्ट जर बघितला तर ज्या पद्धतीनं कंपनी इथं खाली खाली येत होती ती आता बंद होऊन कंपनी आता थोडी थोडी वर सरकत असलेली पाहायला मिळते. सपोर्टच्या जवळ आहे, 37 रुपये 50 पैशाच्या जवळपास हा सपोर्ट आहे, त्याच्याजवळ कंपनी ट्रेड करत आहे आणि इथून कंपनी वर जाण्याची शक्यताही जास्त आहे, कारण वर 73 रुपयाला गेलेली कंपनी आपल्याला जवळपास 40 रुपयाला मिळत आहे. जवळपास 50% आसपास ह्या कंपनीवर डिस्काउंट मिळत आहे. मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. अजून जर तुम्हाला काही कंपन्याबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटतो तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. काही बदल करायचे असेल तर तेही सांगू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.